धुळ्यात चार जुगार अड्ड्यांवर पोलिसांची धडक कारवाई, ६ जणांना अटक, उपअधीक्षक सागर देशमुख यांची कामगिरी. धुळे शहरातील अवैध धंद्याविरोधात पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांनी कठोर भूमिका घेतली असून त्यांच्या विशेष आदेशानुसार शहरातील चार जुगार अड्ड्यांवर धाड टाकून ते उद्ध्वस्त करण्यात आले. परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही धडक कारवाई केली. यात ६ जणांना अटक करण्यात आली असून रोख रकमेसह मोठा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे या कारवाईचे नियोजन करण्यात आले. शहरातील राज कमल टॉकीजच्या बाजूला, पितांबर चौक परिसरातील दोन ठिकाणी आणि राजमाता शाळेजवळ एकाच वेळी हे छापे टाकण्यात आले. पोलिसांच्या या अचानक झालेल्या कारवाईमुळे जुगार खेळणाऱ्या आणि चालवणाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली. या कारवाईत पोलिसांनी 50,000 रुपयांपेक्षा जास्त रोख रक्कम, 8 मोबाईल फोन आणि जुगाराचे विविध साहित्य जप्त केले. या कारवाईचे वैशिष्ट्य म्हणजे पोलिसांनी जप्त केलेले पत्त्यांचे तब्बल 300हून अधिक बॉक्स आणि आकडेवारीच्या डायऱ्या जागीच जाळून नष्ट केल्या. यातून अवैध धंदे चालवणाऱ्यांना एक सज्जड इशारा देण्यात आला आहे. ही कारवाई आझादनगर, चाळीसगाव रोड आणि देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या ६ संशयितांची कसून चौकशी सुरू असून या रॅकेटमध्ये आणखी कोणाचा सहभाग आहे का, याचा पोलीस शोध घेत आहेत. शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अवैध धंद्यांवर आमची करडी नजर आहे. भविष्यातही अशा प्रकारची कारवाई अधिक तीव्रतेने सुरू राहील, असा इशारा परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांनी दिला. या कारवाईमुळे शहरातील नागरिकांमधून पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक होत आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी प्रोफेसर DYSP Sagar Deshmukh. Dhule police अधीक्षक साहेबांच्या आदेशानुसार गेल्या काही दिवसापासून बेकायदेशीर धंद्यांवरती मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू आहे. त्याचा एक भाग म्हणून आज दिनांक 21 जुलै 2025 रोजी आज एकूण 4 ठिकाणी आम्ही धाडी टाकलेले आहेत, ज्याच्यामध्ये जुगार, क्लब, त्यानंतर सोरटे असे विविध गेम आहेत. त्यापैकी राजकमल टॉकीजच्या बाजूला, पितांबर चौकाच्या बाजूला 2 ठिकाणी, तसेच राजमाता शाळेच्या बाजूला असे एकूण 4 ठिकाणी रेड मारलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण 50,000हून जास्त रक्कम जप्त करण्यात आलेली आहे. 8हून अधिक मोबाईल जप्त केलेले आहेत. 6हून अधिक आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. अजून बराच ऐवज ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपींची चौकशी सुरू आहे. 300हून अधिक पत्त्यांचे बॉक्स ताब्यात घेऊन त्यांना नष्टही करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारची कारवाई अशीच पुढे चालू राहणार आहे. तरी अशा बेकायदेशीर धंद्यांना तुम्ही कुणी थारा देऊ नका. जर कुणी करत असेल तर तुमच्यापर्यंत धुळे पोलीस नक्की पोहोचेल. धन्यवाद.